आरुषसोबत ओवीला पाहून मामींना एका क्षणासाठी थोडं बरं वाटलं पण मनात कुरकुरल्याच. दिसायला देखणी असली म्हणून काय झालं, पण नांदायला पोराला घेऊनच येणार. दुसऱ्याची पीडा उगाच आपल्या घरी. आरुष आणि ओवीचा संवाद जरी ऐकायला आला नसला तरीसुद्धा आरुष ओवीला भेटून किती खुश आहे हे रुद्र आणि नाना पाहत होते. नाना रुद्रच्या खांद्यावर हात ठेवत आरुषकडे बघत शांतपणे बोलला, पाहिलंस, आई पाहिजे असते रे रुद्र. रुद्रला गौरीची आठवण झाली. ती अखेरच्या क्षणांमध्ये त्याला मनवण्यासाठी सारखं सारखं हेच बोलत होती. आई पाहिजे असते रे रुद्र, आई पाहिजे असते. मामाच्या आवाजाने सगळे भानावर आले. मामा जिन्यावरून खाली येत घाईत बोलले, त्या अधिकाऱ्याने बोलावलंय, चला पटकन. नाना रुद्रला पुढे करत बोलला, तू हो पुढे, मी ओवीला घेऊन येतो. रुद्रने फक्त मान हलवली आणि शौर्यला हाताला नीट घेत जिन्याने पायऱ्या चढू लागला. शंभर किलोचं ओझं उचलणाऱ्या रुद्रला शौर्य जड वाटत होता का त्याचे पाय जड झालेले. शौर्य मात्र आपल्या बाबांच्या खांद्याआडून आपल्या आईला बिलगलेल्या त्या मुलाला चोरून बघत होता. कदाचित त्याला त्या दोघांचं भेटणं आवडलं नसावं. मागून नाना ओवी, सारंग, रेश्मा, सुरेखाताई, नंदाई सगळ्यांना घेऊन वरती आला. त्याच्या मागून मामा, मामी, मावश्या सगळी गँग ही कल्ला करत उत्साहात वरती आली. त्या सगळ्यांना पाहून नोंदणी अधिकाऱ्याने डोक्याला हात लावला. किती तो गोंधळ! मुलं म्हटल्यावर शांत कशी बसणार? आणि मुली म्हटल्यावर तर हा प्रश्नच उरत नाही. रुद्रच्या मावश्यांची आणि मामांच्या मुलींचा उत्साह ऑफिसमध्ये जात होता. नोंदणी अधिकारी मुळातच प्रेमळ स्वभावाचा असल्यामुळे थोडा शांतपणे बोलला, अहो हा मंडप नाही, सह्या करण्यापुरते इथे थांबा आणि बाकीचे बाहेर जा. त्याच्याशी बोलण्यावर मोठ्यांच्या आधीच मुलींची चुळबुळ पुन्हा चालू झाली. पहिली मुलगी, मी थांबते. दुसरी, नाही मी थांबते, तू जा ना. पहिली, मला सही करता येते. मध्येच तिसरा आवाज, तुमच्या दोघांपेक्षा मी इंग्लिशमध्ये सही करते, तुम्ही दोघी पण जा. तू गप अक्के, सहीमध्ये नाव कळावं लागतं. त्याची थू मै मै ऐकून नोंदणी अधिकाऱ्याने पुन्हा डोक्याला हात लावला आणि मामा त्या अधिकाऱ्यालाच थोडंसं हसत बोलले, थोडंसं चालवून घ्या की, आमच्या घरात दहा वर्षांनी लगीन होतंय. दोनच मिनिटं, सह्या केल्या की आम्ही धावतच खाली जातो बघा. नोंदणी अधिकाऱ्याचा अनुभवच होता. शक्यतो मुलं कोणाचंच ऐकत नाहीत. ती गर्दी कमी करण्याच्या हिशोबाने तोसुद्धा मधला मार्ग काढत बोलला, आवरा पटापटा आणि जागा खाली करा, अजून बरेच लोक आहेत. सगळ्यांचा उत्साह, आनंद, घाई, आतुरता एका बाजूला आणि रुद्र, ओवी एका बाजूला. घोरपडीसारखा चिकटलेला शौर्य आणि त्याच्या पाठीवर अस्वस्थपणे हात फिरवणारा रुद्र नोंदणी अधिकाऱ्याच्याच समोरच होते. रुद्रला फक्त पेन उचलून सही करायची होती पण त्याचं मन थाऱ्यावर नव्हतं. धीर होत नव्हता.
मनाने अस्वस्थतेचं शिखर गाठलेलं. या क्षणी नको नको ते विचार येत होते. इथूनच पळून जावं असा त्याच्या व्यक्तिमत्वाला न शोभणारा विचारदेखील मनात डोकावून गेला. वेळ आणि परिस्थितीनुसार माणसाचे विचार बदलत असतात, शेवटी हेच खरं. मनाची अस्वस्थता, काळजाची धडधड, डोक्यात विचारांचा कल्लोळ, भावनांचा गुंता सगळंच एकदम झालेलं. या सगळ्यांचा परिणाम म्हणूनच त्याने शौर्यला आपल्या छातीशी घट्ट कवटाळलेलं. रुद्रने शौर्यला मगापासून आपल्या छातीशी कवटाळलेलं पाहून सारंग, सुरेखाताई आणि रेश्मा समाधानी होते. उशिरा का होईना जो निर्णय घेतलाय तो योग्यच आहे असं त्यांना जाणवलं. शौर्यला बाबा मिळाला होता. आता काळजी उरली नव्हती ती फक्त ओवीची. आरुष ओवीचा हात हातात घेऊन तिच्या शेजारीच उभा होता. तिचा हात मागे पुढे हलवत होता. पहिल्यांदाच त्याची आई त्याला भेटली या आनंदात तो काही सेकंदांसाठी अंतराने पुन्हा तिच्याकडे पाहत हसत होता. इतकी देखणी, प्रेमळ, लाड करणारी आई त्याला भारीच आवडली होती. ओवीच्या मनाची अवस्था तर कोणी ओळखूच शकत नव्हतं. लग्न म्हटलं की होरपळलेल्या मनाच्या वेदना तिच्या ताज्या व्हायच्या. त्यामुळे अगदी एक महिना आधीपर्यंत लग्नाला तिचा ना नाचापाडा तिला तिचा चालूच होता. आणि आज एक महिन्यानंतर काही क्षणांमध्ये ती पुन्हा कोणाची तरी बायको होणार होती. कोणीतरी तिचा नवरा होणार होता. तिच्या बाबड्या मनाला शौर्यला बाबा हवेत, शौर्यला बाबा हवेत हेच सांगून ती सारखंच समजावत होती. काही मिनिटांपूर्वी भेटलेला आरुष आरुषला सुद्धा आईची गरज आहे हे सुद्धा तिला जाणवलं. सगळं कळत होतं, समजत होतं, पण यासाठी ज्या नात्याची गरज होती त्याच नात्याची धास्ती तिच्या मनात घातलेली. नवरा बायको हे नातं किती घृणास्पद आहे हे वाक्य तिचं मन कितीतरी वेळा घुंकलेलं आणि आता नशिबाने पुन्हा तिला तिथेच उभं केलेले. नशिबाच्या पुढे कोणाला जाता येत नाही याचा ती अनुभव घेत होती. इच्छा नसताना देखील कसे आपणच निर्णय घेतो आणि नशिबाच्या फेऱ्यात अडकतो याचं ती जिवंत उदाहरण होती. काही क्षणांमध्ये रुद्र आणि ओवीच्या मनात अस्वस्थता, नवीन नात्याची भीती, विचारांचा कल्लोळ, भावनांचं वादळ सगळंच एकदम उठलं. नोंदणी अधिकाऱ्याने दोन वेळा आवाज देऊन सुद्धा रुद्र भूत बघितल्यासारखा एकटक त्या रजिस्टरकडे बघत पाहत होता. त्याला कोणाचाच आवाज ऐकायला गेला नव्हता. त्याला कोणाचं बोलणं कळत नव्हतं. आरुषला छातीशी कवटाळून तो त्याच्याच विश्वात हरवलेला. रुद्र सही करत नाही हे बघून तिथे शांतता पसरली. वडीलधाऱ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. नोंदणी अधिकारी देखील रुद्रकडे आश्चर्याने पाहत होता. हा मुलगा हा पहिलाच मुलगा होता जो सही करायला इतका वेळ घेत होता. रुद्रच्या दंडाला जोरात धरून हलवत नाना त्याच्या कानात बोलला, रुद्र, या क्षणी कोणताही विचार करू नकोस. तुझ्या आरुषकडे बघ आणि सही कर. आई पाहिजे असते रे, तू समज ना. गौरीच्या आठवणीने रुद्रचे डोळे हलकेसे ओले झाले. डोळे बंद करत एक हुसासा घेत काळजावर दगड ठेवून खूप मुश्किलीने त्याने रजिस्टरवर सही केली आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या.
सारंग ओवीला प्रेमाने बोलला, ओवी तू सुद्धा सही कर. आरुष ओवीचा हात हलवतच आनंदाने बोलला, आई लवकर लवकर सही कर ना. त्याच्याकडे बघत ओवीमधील आई स्वतः आईने स्वतःला सावरलं आणि मुलासाठी जगायचं असं स्वतःशीच बोलत तिने पेन घेतला आणि सही केली. पुन्हा सगळ्यांनी आनंदाने टाळ्या वाजवल्या. अभिनंदन, अभिनंदन मिस्टर अँड मिसेस मोहिते. नाना त्या दोघांनाही शेकहँड करत हसत बोलला. नंदनी नोंदणी अधिकारी वैतागून बोलला, साक्षीदारांची सही मीच करू का? नाना हसायला लागला. नंदाई तर हसतच टाळ्या पिटत बोलली, चालत असलं तर करा की मग, त्याला काय होतंय? नोंदणी अधिकारी पहिल्यांदाच असलं विचित्र लग्न पाहत होता. तो डोक्याला हात लावून बसला. शांतीची सवय असलेल्या त्या अधिकाऱ्याला तिथला गोंधळ सहन होईना. त्या दोघांच्या मुख्य सह्या झाल्या म्हणजे लग्न झालं या आनंदात सगळेच हसत होते आणि आनंदाने टाळ्या वाजवत होते. नंदाई आरुषला आनंदाने हसत बोलली, अरे आजपासून हीच तुझी आई. आणि बरं का लेका? तो शौर्यला कुरवाळत बोलली, ह्योच तुझा बाबा. आणि ती आनंदाने हसतच मनोभावे हात जोडत बोलली, विठ्ठला पांडुरंगा, झालं रं माझ्या रुद्रचं लगीन, आता मी मराय मोकळी. नाना रजिस्टरवर साक्षीदाराची सही करत नंदाईकडे बघत हसत बोलला, ए काकू, आता कुठे गाडीवर नेम नेमप्लेट चढलीय, गाडी धावायला अजून बराच टाईम आहे, आत्ताच कुठं मरतेस? नंदाई त्याच्या पाठीत धपाटा घालत हसत बोलली, मुडद्या तसं बोलत्यात रं. आणि पुन्हा रुद्र ओवीची लांबूनच दृष्ट काढत कपाळाला मोडत आनंदाने बोलली, आता मी काय माझ्या नातीचं तोंड बघितल्याशिवाय जायची नाय. नंदाईच्या अशा बोलण्याने ओवीला लाजल्यासारखं झालं. आई पुढं तर हद्द झाली असं म्हण आई पुढं तर हद्दच झाली असं म्हणत मनातच बोलत रुद्रने नंदाईकडे डोळे वटारून पाहिले.